श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील एक काँग्रेसचा कार्याध्यक्ष नात्यानं सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो. छत्रपती शाहू महाराजांनी सर्वात सर्व सर्वात पहिले आरक्षणाचे जनक म्हणून आम्ही त्याला संबोधतो. या देशामध्ये, जगामध्ये जर सर्वात मोठं आरक्षण कोणी दिलं असेल तर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी वंचित घटकांना, सर्व घटकांना, सर्व जाती धर्मांची त्यांनी शाळा काढल्या, वसतिगृह काढलं, मागासवर्गीय मागासवर्गीयांसाठी त्यांनी एक हॉटेल सुरू सुरू सुद्धा कोल्हापूरमध्ये केलं. खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराज या भारताचे आधुनिक असे सर्व समाजाला घेऊन चालणारे हे हे राजे होते. या राजाच्या जयंतीनिमित्त मी एक त्यांचा सैनिक म्हणून, कार्यकर्ता म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
छत्रपती शाहू महाराज यांचा.
विजय असो.
आरक्षणाचे जनक अ, लोकराजे छत्रपती शाहू महाराज यांच्या आज काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये एकशे पन्नासवी जयंती अ, साजरी होत आहे. अ, त्या अनुषंगाने अ, आमचे जि जिल्हाध्यक्ष बी आर कदम काका, आनंद चव्हाण, अ, राजेश पावडेजी, अ, मी जिल्हा शहर अ, अध्यक्ष अनुसूचित जाती विभाग सत्यपाल सावंत, आमचे सर्व कार्यकर्ते शेख मुख्तार गिरी, अ, सर्व प पदाधिकारी कुमार कुटरेडकर यांच्या उपस्थित अ, काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करून त्यांना आम्ही विनम्र अभिवादन केले आहे. जय भीम.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स, जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित मुक्ताई नर्सिंग कॉलेज, एएनएम व जीएनएम, नांदेड. कोणत्याही शाखेतील बारावी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश, तसेच बी कॉम, बी एस सी पास असणाऱ्या मुला मुलींसाठी जे एन एम अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. शंभर टक्के नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे एएनएम व जीएनएम. आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता: सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव शहात्तर नव्याण्णव, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात सत्तर सोळा.